नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आंबा महोत्सव दरवर्षीप्रमाणे करत असतो. तर हा जो रोड आहे आपण पाहू शकता पाठीमागे सेवनलाव चौक ते गंगाधाम चौक या रोडवरती धान्य मार्केट आहे, धान्य बाजार. या ठिकाणी आंबा महोत्सव दरवर्षीप्रमाणे भरत असतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणावरती सिंधुदुर्ग, रत्नागिरी या ठिकाणाहून शेतकरी डायरेक्ट आपला माल घेऊन येथे विक्री करण्यासाठी येत असतात. तर हे आता यावर्षी तेवीसवे वर्ष या ठिकाणी चालू आहे. तर आता आपण स्टॉल आपण एक नंबर स्टॉलवरती आलो आहे. तर आपण पाहू शकता क्वालिटी, आंब्याची क्वालिटी जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर हा मीडियम साईजचा आंबा आहे आणि हा जो आहे तो मोठ्या साईजचा आंबा आहे. तर याचे दर आपण आता जाणून घेणार आहोत. एक शेतकरी आहेत, इथं जो माल येत असतो डायरेक्ट शेतकरी ते ग्राहक अशा प्रकारे या ठिकाणी विक्री केली जाते. तर आता या आंब्याचा सध्या भाव काय आहे आपल्याकडे? सातशे रुपये एक लहान साईजमध्ये आपल्याला याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. सातशे रुपये डझन यामध्ये आपल्याला एक क्वालिटी मिळते. आणि हा जो आहे तो मीडियम साईजमध्ये हजार रुपये डझन. तर हा जो आंबा आहे तो कोणता? devgadh हापूस आहे. devgadh हापूस ही क्वालिटी याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर तीन क्वालिटीमध्ये आपल्याला आंबा इथं या ठिकाणी एका स्टॉलवरती आपल्याला पाहायला मिळतो. तर असे टोटल जे आहे ते साधारणतः सत्तर एकूण स्टॉल आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात. तर आपण प्रत्येक स्टॉलवरती जे आहे ते साधारणतः या ठिकाणी असे आंब्यांची मोठ्या प्रमाणात शेतकरी आंबे घेऊन या ठिकाणी येत असतात. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विक्री करताना पण याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर हे आपण पाहू शकता क्वालिटी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची क्वालिटी आहे. तर ह्या ह्या आंब्याची क्वालिटी काय कोणती?
ठीक आहे तुम्हाला. हो, परत दिला मी.
अ, किती डझन ते? साठ डझन. आणि अ, किती अ, डझन काय भाव बसतोय आता हा? चारशे ते सव्वा चारशे रुपये डझन. अ, रत्नागिरी हापूस आहे. तर क्वालिटी आपण पाहू शकता. रत्नागिरी हापूस जो आहे तो थेट आपल्या अ, ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहेत. तर हा जो अ, माल आहे तो शेतकऱ्यांकडनं डायरेक्ट आपल्या अ, विक्रीसाठी आणला जातो. तर या ठिकाणी बरेच स्टॉल या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपण पाहू शकता महाराष्ट्र राज्य कृषी पणन अ, महामंडळ या अंतर्गत या ठिकाणी आपल्याला स्टॉलची विक्री करताना शेतकरी पाहायला मिळत आहेत. तर वेगवेगळ्या जातीचे त्याचबरोबर वेगवेगळ्या क्वालिटीचे या ठिकाणी आंबे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर असे जे स्टॉल आहेत बऱ्याच प्र मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर पाहू शकता इथं जे अ, विक्री जी आहे ते डायरेक्ट शेतकऱ्यांमार्फत या ठिकाणी विक्री केली जाते. तर अशा पेटीमध्ये आपल्याला बॉक्स पॅकिंगमध्ये माल पाहायला मिळतोय.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता जे क्वालिटी आहे ते क्वालिटी आपल्याला एक नंबर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर हा आंबा जो आहे तो कोणत्या जातीचा आहे सांगू शकाल?
एक काम कर, सात त्याचे घे, बाकीचे याचे राहतात.
devgadh Hapus.
Devgad हापूस या जातीचा आंबा आहे. तर साधारणतः हा पिकण्यासाठी आता कच्चा आ- आंबा जर असेल तर पिकण्यासाठी काय दिवस लागतात?
पाच सहा दिवस लागतात.
पाच सहा दिवस लागतात. तर आडी करून ठेवावं लागतं.
आडी करून ठेवावी लागते.
काय किंमत?
तर याच्यामध्ये आपल्याला आंब्याची क्वालिटी हे devgadh हापूस आहे, तर ओळखण्याची काय अं, कोण सांगता येईल ते?
devgadh हापूस. त्याचं साल थोडं पातळ असतं म्हणजे
पातळ.
पातळ चाल. तर
आणि आतून थोडं केसरी दिसतो.
हा तर ग्राहकांना एक अ, सांगण्याचा उद्देश म्हणजे याच्यामध्ये जे साल जे आहे ते devgadh हापूस किंवा ratnagiri हापूसमध्ये आपल्याला पातळ जी साल आहे त्या आंब्याची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
आठ चौदाशे रुपये दोन डझन.
क्वालिटी एक नंबर आहे, चवीसाठी एक नंबर आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी भरपूर प्रमाणात स्टॉल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
सातशे रुपये डझन.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता इथं ज्यूसचे काही बॉटल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हे का येतं का? तर हा जो आहे तो ज्यूस कशाचा आहे? आंब्याचा?
साडेतीन सौ रुपये.
साडेतीनशे रुपये. तर कोणत्या आंब्याचा हा ज्यूस बनवलेला आहे?
ये हापूस.
हापूस आंबा. तर रत ratnagiri
इसका इसका quantity quantity है आठ सौ मिली और इसका क्वांटिटी ये छोटा है, इसका क्वांटिटी है चार सौ मिली.
हा तर पाहू शकता ही मोठी बॉ बॉटल जी आहे ते आठशे एम एलची याच्यामध्ये ratnagiri हापूस जो आहे तो अ, याच्यामध्ये पाहायला मिळतो. तर ह्या बॉटलची काय किंमत आहे? ठिकाणी आपण पाहू शकता आठशे एम एलची जे अ, अ, ज्यूसची बॉटल आहे ratnagiri हापूस आंब्याची, तर तीनशे पन्नास रुपयाला या ठिकाणी आपल्याला अ, मिळत आहे. आणि या ठिकाणी आपल्याला लहान बॉटल पण अ, ratnagiri हापूसची या ठिकाणी पाहायला मिळते. तर अ, ही दोनशे रुपयाला बाटली याच्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर ही जी ज्यूसची बॉटल आहे तर साधारणतः आपल्याला एक वर्षापर्यंत अ, याच्यामध्ये आपल्याला झाकण न उघडता एक एक वर्षापर्यंत ही बाटली आपल्याला पर्यंत राहू शकते. जर ही जर आपण याच्यामध्ये अ, जर अ, झाकण जर उघडलं तर ही बाटली आपल्याला साधारणतः आठ दिवसामध्ये पूर्ण अ, संपवायची आहे, नाहीतर मग हे जे आहे ते ज्यूस आपल्याला खराब होताना पाहायला मिळेल. आठ दिवसापर्यंत याची व्हॅलिडिटी आहे. तर याच्यामध्ये आपण जर एक वर्षापर्यंत ही बाटली आपण ठेवू शकता, झाकण न उघडता ही आपल्यापर्यंत एक वर्षापर्यंत टिकू शकते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता अ, साधारणतः चारशे पन्नास रुपये डझन या अ, प्रमाणे ratnagiri हापूस या ठिकाणी आंबा आपल्याला पाहायला मिळतो. हा जो आहे तो साधारणतः सातशे रुपये डझन याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. जशी क्वालिटी आणि याच्यामध्ये साईजनुसार याच्यामध्ये आपल्याला बदल याच्या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि हा जो आंबा आहे तो साधारणतः कोणता आहे?
हा दोनशे सत्तर ते तीनशे ग्रॅमचा फळ आहे, चार डझनाचा ratnagiri.
हा चार चार डझन अ, याच्यामध्ये आपल्याला एक लॉटमध्ये याच्यामध्ये पाहायला मिळतं. तर साधारणतः काय डझन भाव?
हा नऊशे रुपये डझन.
नऊशे रुपये डझन याप्रमाणे अ, हा हा आंबा आपल्याला पाहायला मिळतोय.
आणि एक लार्ज साईज आहे, ती सध्या संपली आहे, ती नाही आहे.
रत हा मोठ्या साईजमध्ये यांच्याकडे आता अ, आंबा जो आहे तो हा मोठ्या साईजमध्ये आंबा यांच्याकडे अ, शिल्लक नाही आहे.
मीडियम लार्ज साईजमध्ये
तर या ठिकाणी आपण पाहू शकता हां बऱ्याच ठिकाणी मोठे स्टॉल लागलेले आहेत.
ही मीडियम साईज आहे.
डायरेक्ट आपल्याला शेतकऱ्यांकडनं इथून आपल्याला माल अ, पाहायला मिळतो आहे. अ, शेतकरी ते ग्राहक अशा प्रप- प्रकारे या ठिकाणी विक्री मोठ्या प्रमाणावरती होत आहे. तर अ, पाहू शकता अ, ग्राहकांची या ठिकाणी गर्दी पण आपल्याला पाहायला मिळते. तर अ, इथं आपण एक ग्राहक आहेत, त्यांना विचारू. तर सर, अ, आंबा आपल्याला काय भाव मिळतोय सध्या आता?
आम्हाला साडेसहाशे वगैरे सांगतो.
हो, सहाशे साडेसहाशे रुपये. तर अ, जर किरकोळ विक्रीला किंवा व्यापारी अ, ज्या ठिकाणी किरकोळ विक्री करतात त्या ठिकाणी जर आंबा आपण घ्यायला गेला तर काय दराने आपल्याला मिळतो?
तिथे आम्हाला महाग मिळतो.
कुठल्या कुठल्या कंपनीत
अ, काय रेटने मिळतो तुम्हाला?
नाही, तुम्ही कुठनं बोलताय?
तर या ठिकाणी आपण अ, विचारू, अ, तर काय भावाने सध्या चालू आहे आपला आंबा?
पाचशे, साडेसहाशे, आठशे, हजार, साईज वाईज बघून आहे.
साईज साईजनुसार. तर अ, किरकोळ विक्रीमध्ये जर आपण घ्यायला गेला तर काय आंबा हाच रेटने कोणता अ, काय रेटने बसतो हाच आंबा?
नऊशे, हजार असे देतो.
हां, म्हणजे साधारणतः दोनशे ते अडीचशे रुपयाचा आपल्याला पर डझनामागे अ, फरक पाहायला मिळतोय.
फरक फरक पडतो, फरक पडतो किरकोळ.
तर अ, पाहू शकता अ, इथे ग्राहकांचं पण असं मत आहे की हा जो आंबा आहे, ग्राहक ते शेतकरी, शेतकरी ते ग्राहक अ, या ठिकाणी आपल्याला आंब्याची विक्री मोठ्या प्रमाणात होत असते. तर हा जो अ, आपल्याला भाव मिळालेला हा अ, किती अ, चांगला आहे, म्हणजे खूप चांगला आहे.
खूप चांगला, खूप चांगला.
तर अ, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तर अ, अशा ठिकाणी या ठिकाणी आपण पाहू शकता अ, ग्राहक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. बऱ्याच ठिकाणी आंब्याची क्वालिटी पण अ, ग्राहकांना पसंत पडते. तर असे हा अ, विक्री करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर जर आपल्याला अ, या ठिकाणी आपल्याला भेट द्यायची असेल तर हा जो अ, रस्ता आहे तो साधारणतः गंगाधाम चौक ते सेवन लॉक चौक या दरम्यानचं धान्य बाजार आहे. धान्य बाजाराच्या शेजारी अ, हायवेला लागूनच आपल्याला या ठिकाणी हे मार्केट पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी आपण अ, मोठ्या प्रमाणावरती अ, खरेदी अ, करू शकता. तर या ठिकाणी आपण पाहू शकता गावरान नाचणी आहे, त्याचबरोबर अ, हा सडगी इंद्रायणी तांदूळ आहे, कुरड्याची थालपीठ भाजणी आहे, वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी अ, तांदूळ, त्याचबरोबर कडधान्य या ठिकाणी आपल्याला लोणचं पाहायला मिळतात. तर अ, आपण कुठून आलात साधारणतः?
मी अ, वेल्हा तालुका, राजगड तालुका म्हणजे.
राजगड राजगड तालुक्यामधून या ठिकाणी आलेले आहेत. तर अ, हा जो अ, व्यवसाय करताय तुम्ही, तर याच्यामध्ये वेगळं असं काय आहे तुम्ही आता इथे विक विकण्यासाठी माल घेऊन आलात?
हा अ, म्हणजे सेंद्रिय अ, खतावर पिकवलेला अ, सगळा म्हणजे तांदूळ, हरभरा, नाचणी वगैरे सगळे सेंद्रिय प्रोडक्ट आहे.
हां हां. तर या ठिकाणी हे पाहू शकता आपण अ, जे अ, क्रांती महिला बचत गट यांच्या मार्फत त्या अ, महिला एक अ, इथं तांदूळ घेऊन आलेले आहेत. म्हणजे हा जो पिकवलेला धान्य आहे तर हे सेंद्रिय आहे, पूर्ण आरोग्याला चांगला आहे.
हे आरोग्याला चांगले आहेत.
हां, तर
हातसडीचा हा तांदूळ एक आहे. हा म्हणजे शुगरवाल्यांसाठी खास आहे.
हां, तर शुगर फ्री हा तांदूळ आहे. तर या ठिकाणी हां, तर मग अ,
तो प्रॉपर आपण उखळावर तयार करतो. उखळावर हाताने बनवलेला आहे हातसडीचा.
हा हातसडीचा जो तांदूळ आहे तो शुगर फ्री जे लोक आहेत, शुगर ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी हा जो तांदूळ आहे अ, चांगल्या प्रकारे मदत करू शकतो. अजून याच्या ठिकाणी आपण पाहू शकता अ, कुरवड्या पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
उन्हाळी पदार्थ आहे.
उन्हाळी पदार्थ आहेत, त्याचबरोबर पापड पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, लोणचे आहे. म्हणजे अ, जे आपल्याला सेंद्रिय पदार्थ जे आहेत ते आज गावरान पद्धतीचे अ, जे कडधान्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
घरगुती आणि गावरान पद्धतीचा सगळा माल.
तरी अ, भरपूर अ, प्रमाणात हे जे आता आपण पाहू शकता मोहरी जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती अ, एक अ, लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते मोहरी. तर वेगवेगळ्या प्रकारचे अ, धान्य तसेच कडधान्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. इथे या ठिकाणी पण पाहू शकता पापड, लोणचे, त्याचबरोबर अ, उन्हाळी पदार्थ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. जवस असेल किंवा मोहरी असेल, डाळी असतील, असे वेगवेगळे प्रकारचे अ, कडधान्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आपल्याला जर समजा भेट द्यायची असेल तर अ, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी अ, या आंबा महोत्सवाला आपण भेट देऊ शकता, जेणेकरून आपल्याला क्वालिटी आणि त्याचबरोबर क्वांटिटी या प्रमाणे आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर अ, पत्ता आहे Gangadham road, Gultekdi market yard, सु पुणे. सेवन लॉक चौकापासून आपल्याला गंगाधाम चौकाकडे जाणारा जो रोड आहे या रोडवरती हा आंबा महोत्सव भरलेला आहे. या ठिकाणी आपण अवश्य एकदा भेट द्या.